नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी आणि परभणी आत्मा कृषी विभाग महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने कृषी तथा शेतकरी कल्याण मंत्रालय भारत सरकार नवी दिल्ली पुरस्कृत पश्चिम विभागीय कृषी मेळावा आणि कृषी प्रदर्शनीचं भव्य आयोजन दिनांक एकवीस, बावीस आणि तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी विद्यापीठाच्या क्रीडा संकुल प्रांगणात आयोजित करण्यात आला आहे. शेतकरी मेळावा आणि कृषी प्रदर्शनीच्या माध्यमातून राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरील नाविन्यपूर्ण कृषी तंत्रज्ञान, कृषी संशोधन पाहण्याची सुवर्णसंधी शेतकरी बांधवांना उपलब्ध होणार आहे. हा कार्यक्रम शेतकरी बांधवांकरिता कृषी तंत्रज्ञानाचा जागरच ठरणार आहे. कृषी मेळाव्यात पश्चिम भारतातील महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, गोवा या राज्यांसह दीव दमन आणि दादर नगर हवेली येथील शेतकरी बांधव, कृषी तज्ज्ञ, कृषी संशोधक, धोरणकर्ते, कृषी कंपन्या, कृषी अधिकारी, कृषी विस्तारक आणि कृषी उद्योजक हजारोंच्या संख्येनं सहभागी होणार आहेत. भव्य कृषी प्रदर्शनातील अद्ययावत कृषी तंत्रज्ञानावर आधारित विविध सार्वजनिक संस्था, खाजगी कंपन्या, अशासकीय संस्था, शेतकरी उत्पादक कंपन्या आणि बचत गट यांच्या दोनशेपेक्षा जास्त दालनांचा समावेश असणार आहे. यात विशेषतः दर्जेदार बी बियाणे, रोपे, खत, कीटकनाशके, कृषी अवजारे, कृषी निविष्ठा, डिजिटल तंत्रज्ञान, ड्रोन तंत्रज्ञान, आधुनिक सिंचन पद्धती, पशुधन इत्यादी दालनांचा समावेश राहील. याप्रसंगी पीक प्रात्यक्षिक भेटी आणि खाद्य महोत्सवांचंही आयोजन करण्यात आलं आहे. मेळाव्याचा मुख्य विषय हवामान अनुकूल शाश्वत शेतीद्वारे शेतकऱ्यांची समृद्धी हा आहे. यात चर्चासत्र, शास्त्रज्ञ शेतकरी संवाद आदींद्वारे विविध विषयांवर तज्ज्ञ मंडळी मार्गदर्शन करणार आहेत. मेळाव्याचा उद्घाटन सोहळा दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी आयोजित करण्यात आला आहे. तरी सर्व कृषी बांधव, कृषी उद्योजक, कृषी अधिकारी आणि कृषी विस्तारक यांनी कृषी मेळावा आणि कृषी प्रदर्शनीचा अवश्य लाभ घ्यावा असं आवाहन विद्यापीठाचे कुलगुरू माननीय डॉक्टर इंद्रमणी आणि विस्तार शिक्षण संचालक डॉक्टर धर्मराज गोखले यांनी केलं आहे. चला तर मग येताय ना आपण आपल्या कृषी पंढरीत?